हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. पावसाळ्यातनं म्हणजे एक सर्वात जास्त मला इरिटेट करणारी किंवा ज्या गोष्टीमुळे मला फार चिडचिड होते ती म्हणजे हे कपडे. म्हणजे 2-2, 3-3 दिवस कपडे सुकू द्यावे लागतात. 2-3 दिवसानंतर असे घडी घालायला घेतले की मग यामध्ये आपला भरपूर वेळ जात असतो. आणि इथे माझ्या डोक्यात चालू होतं की आज ब्रेकफास्टला काय बनवू. मुलांसोबतच खरं तर ब्रेकफास्ट बनवून ठेवलेला ना कधीही पण चांगला असं मला तरी वाटतं. म्हणजे माझा टाईम भरपूर वाचतो आणि मुलं गेल्याबरोबर मला खायला मिळतं. मला जर 8च्या आधी ना ब्रेकफास्ट करायला नाही मिळाला तर खरं सांगते मला अशी चिडचिड व्हायला लागते ना. पण हा कपड्यांचा गराडाही पडून होता. मुलं गेल्यावर आधी म्हटलं चला हे आवरते आणि त्यानंतर मग पाहते काय ब्रेकफास्ट बनवायचा तो. बरं चला, आपण नेहमी कांद्याची भजी खातो, आलूची भजी खातो, मिरच्यांचीही भजी खातो, पण स्वीट कॉर्नची भजी खाल्लीत का तुम्ही कधी? चला आज स्वीट कॉर्नची भजी बनवते आणि तुमच्यासोबत शेअरही करते. खरं तर या मक्याचे दाणे मी इझिली काढू शकली असती, पण तसे न काढता मी ना अशा प्रकारे चाकूने ते कट करून घेत आहे, कारण ही भजी करण्यासाठी आपल्याला काही अख्खेचे अख्खे दाणे हवे आहेत, रफली असे चॉप केलेले किंवा अर्धवट मिक्सरमधनं काढलेले हवे आहेत. म्हणून अशा प्रकारे चाकूने मी अर्धवट अर्धवट ते कट करून घेत आहे. म्हणजे माझं इथं एक काम वाचतं, एक भांडं कमी पडतं, असं काहीसं या मागचं लॉजिक होतं. बरं चला, मक्याचे दाणे व्यवस्थित चॉप करून झालेत माझे आणि आम्ही दोघंच जण आहोत म्हणून एकच मक्याचं कणीस जे आहे आम्ही घेतलेलं आहे. सो हा एक बाऊलभर दाणे ते झाले. त्यानंतर त्यामध्ये रफली चॉप केलेलं मिरच्या, अद्रकचे तुकडे आणि लसूण घातला. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घातली. त्यानंतर त्यामध्ये तिखट, हळद आणि थोडासं जे आहे जिरेपूड, धनेपूड आणि छान असं जे आहे आपला ओवा थोडासा क्रश करून घातला हातावरच. मीठ घालायचं आणि यामध्ये मी सोडा वगैरे काहीही घालत नाही आहे. बेसन घातलं आणि त्यामध्ये गरम तेल करायला मी ठेवलेलंच होतं. सो त्यातलंच जे आहे 2 चम्मच गरम तेल मी यामध्ये ॲड केलं आणि मस्त आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे आणि गरमागरम जी आहे भजी तळायची आहेत. जेव्हा मी हे भज्यांचं भिजवायला घेतलं तेव्हाच तेल कढईमध्ये तापायला ठेवलं होतं. आता तेल छान तापून झालेलं आहे आणि पटपटपट जे आहे मी यात मीडियम शेपचे जे आहेत भजे घालते आहे. म्हणजे शेप कोणताही ठेवू शकता तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे, पण मला आवडतात तशी मी इथे भजे घातलीत आणि छानपैकी मीडियम फ्लेमवरच ती तळून घेतलीत.
हाय फ्लेमवर नाही तळायची, नाहीतर म्हणजे वरून वरून बेसन जळून येतं आणि आतल्या मक्याच्या दाण्यापर्यंत काही मग म्हणजे ते तळल्याच जात नाहीत. त्यापेक्षा मस्त असं मीडियम फ्लेमवर हळूहळू हळूहळू तळायचं. खूप मस्त बनतात भजी, इतकी छान बनतात की काय याचं सांगू. आणि आज ही भजी बनवायचं कारण म्हणजे ही एक माझी अपूर्ण राहिलेली, अतृप्त राहिलेली एक इच्छा आहे असं म्हटलं तरी चालेल. महाबळेश्वरला गेली होती, तुम्हाला आठवत असेल उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये. सो तिथे ही भजी मला पहिल्यांदा मी बघितली. खरं सांगते, त्याआधी मला माहितीही नव्हतं मक्याची अशी भजी वगैरे करतात की काय. चला आधी भजी काढून घेते आणि त्यानंतर सांगते की कधी कुठे काय कशी ही माझी इच्छा पूर्ण राहिली ते. सो चला फायनली बनवली स्वीट कॉर्नची मस्त चमचमीत भजी. ही भजी खायला माहिती आहे का, महाबळेश्वरला मी अर्धा तास रांगेमध्ये उभी होती. त्यानंतरही म्हणजे माझ्या चक्रा मारणं चालूच होत्या, गर्दी कमी झाली का, झाली का, लागेल का आपला नंबर, पण नंबर काही लागला नाही आणि भजी काही खायला मिळाली नाही. म्हणून आजच जे आहे म्हटलं चला आपण घरीच ही भजी ट्राय करू. आणि इतकी मस्त बनली, बनली ना मस्त,
लय खास
खाऊन घेऊन घ्यायचं आणि लय खास बनली. बरं जाऊ द्या, त्यांचं काय ते कधीच माझं कौतुक करणार नाही आणि माझ्या भज्यांचं पण नाही, पण रिअली रिअली खरंच खूप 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 छान बनली. चला आरोहीच्या पप्पांचं तर खाऊन झालं, आता माझा नंबर. मुलं काही घरी नाही. आणि खरं सांगू का, आज इतकं बोर होत होतं ना भयंकर, काय करू काय नाही. आणि बोर होत असलं ना मग काहीतरी मस्त क्रेविंग होत राहते, हे खाऊ का ते खाऊ का. त्यात मग आमच्या दोघांच्या आठवणी निघाल्या महाबळेश्वरच्या, किती एन्जॉय केलं असं तसं. मग मला आठवण आली या भज्यांची. घरात कॉर्न होते, म्हटलं चला पटपट जे आहेत मस्त भजी बनवून घेऊयात. आणि खरंच अप्रतिम बनली, नक्की ट्राय करा तुम्ही आणि कशी बनली ती मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता मी हे संपवते. आणि आत्ता मी तुम्हाला भेटते आहे डायरेक्टली 5 वाजता. दिवसभर मी काय केलं काय नाही हे माझं मलाही माहीत नाही. असा वेळ गेला ना की काय याचं सांगू. भजी वगैरे काढली, त्याची भांडे घासा, त्यानंतर जेवणं केले त्याची भांडी घासा. आणि तसंही माणसं घरी असले ना खरंच कामं होतच नाहीत, कितीही प्रयत्न केला ना. आज मी इतका आटोकाट प्रयत्न केला की थोडंफार मला प्लांटर्स वगैरे बनवायचे होते, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या, पण मला काहीही काहीही करता आल्या नाहीत. बराच टाईमपास झाला, मुलं आलीत, शेवटी म्हटलं चला आज सॅटर्डे आहे, सॉरी फ्रायडे आहे, उद्या सॅटर्डे, उद्या बाहेर फिरायला जायचं आहे. सो तिकडनं आल्यावरही भरपूर कपडे असणार आहेत सोबत, मग हे शाळेचे 2-2 3-3 ड्रेस, म्हटलं स्नेहा भरपूर होईल म्हणून आत्ताच जे आहे सर्व कपडे वॉश कर, म्हणून मुलांचे दोन्ही दोन्ही ड्रेस जे आहे आत्ताच मी वॉश करून घेतलेत.
कारण म्हणजे तिकडनं आल्यावर तेही एक एक दोन दोन ड्रेस असणार आहेत आणि हेही ड्रेस म्हणजे त्रास तर झालाच असतं वॉश करायला, कारण शाळेचे कपडे जे आहेत मी हातानेच वॉश करते. त्यांना फिरायला जाणार आहे, सो नवीन कपडे असणार आहेत ऑब्वियसली, तेही हातानेच वॉश करावे लागतील. काही करताही येतील मशीनला, पण माझ्याकडे ही एकच ड्राय बाल्कनी आहे, त्यामुळे मग वाळू घालायचाही एक प्रॉब्लेम होतोच. आणि त्यामुळे मग म्हटलं चला आत्ता जे आहे एक काम हातासरशी वेगळं करून घेऊ आणि ते काम इथे माझं करून झालंही. आमच्याकडे ना फ्रूट्स येतात, प्रत्येकाच्या जवळ मी प्लेट्स घेऊन जाते, खा रे बाळा खा हो, खा असं तसं करत. पण सर्वांचं कसं असतं, इच्छा असली तेव्हा खातात, नाहीतर मग ठेवून दे मी नंतर खाईल, ठेवून दे मी नंतर खाईल. आणि असं करता करता बघा या फ्रूटचे हे असे हाल होतात. आणि आमच्याकडे केळाला असा डाग लागला ना कुणीच खात नाही. पण बघा तुम्ही आता बाहेरून जरी डाग लागलेला असला तरी आतनं केळ्याला काहीही झालेलं नसतं, पण कुणाला खायचं नसतं. सो अशा वेळेस हे सर्व फ्रूट्स संपवायची जबाबदारी येते ती माझ्यावर, आणि मला फ्रूट्स फार आवडतात, त्यामुळे मी चांगल्या प्रकारे ती पूर्णही करते. चला फ्रूट्स वगैरे खाऊन झालेत माझे, आणि तसंही सायंकाळी मला काही ना काही खायला हवं असतं. सो फ्रूट्स वगैरे असलं की जरा बरं राहतं, हलकं फुलकं राहतं, त्यामुळे सायंकाळी म्हणजे रात्रीचं जेवणही जरा बरं जातं. त्यानंतर लक्षात आलं की आपल्या प्लांट्सला आपण 2 दिवस झाले पाणी दिलं नाही होते बरं का माझ्याच्याने असं, म्हणजे आता रुटीन बरंच पॅक झालेलं आहे, त्यामुळे कधीतरी असं होतं की मी प्लांट्सलाही विसरून जाते पाणी द्यायला. आणि आता वातावरण बऱ्यापैकी ना छान आहे, त्यामुळे 3-3 4-4 दिवस पाणी नाही दिलं ना तरीही चालतं. आणि तसंही माझ्या प्लांटला म्हणजे चालून जातं कमी पाणी दिलं तर, कारण सर्व इंडोर प्लांट्स आहेत आणि या प्लांट्सला कमीत कमीच पाणी लागतं. त्यामुळे कधी कधी 3-4 दिवस जरी झाले मी पाणी दिलं नाही तर मी काही अशी फारशी हायपर होत नाही, किंवा माझे प्लांट्सही काही म्हणजे असं दाखवून देत नाहीत की अगं स्नेहा पाणी दे पाणी दे पाणी दे. हो, उन्हाळ्यात होतो हा प्रॉब्लेम, पण पावसाळा हिवाळ्यात जरा मी रिलॅक्स असते. आणि हा बघा आमचा पराक्रमी मोक्षू. मी झाडांना पाणी दिल्यानंतर बाल्कनी छान पुसून जे आहे कोरडी केली, कारण मग मुलं ना पाय आत बाहेर करतात आणि कितीही मोजकं मोजकं झाडांना पाणी दिलं म्हटलं तरी काही ना काही पाणी खाली येतच. सो त्यामुळे छान क्लीन केली. आणि हा आला आणि आणि म्हणतो तो आंटी काही त्याला येत नाही, आणि पाणी दे पाणी दे. सो त्याला पाणी प्यायला दिलं ना, एक घोट पिला आणि बाकीचं सर्व जे आहे माझ्या बाल्कनीमध्ये सांडवून दिलं. आणि त्याला मी काही बोलले पण नाही बरं, तरी बघा कसा त्याच्या मम्मीला टुमू टुमू चालत गेला आणि सांगत गेला मी आणीच्या गार्डनमध्ये पाणी ओतलं म्हणून. आणि असाच ना मोक्षूसोबत माझा इतका टाइमपास होतो भयंकर, म्हणजे काही कामं करायची असतात, नेमका हा येऊन जातो आणि साधं बोलण्या बोलण्यात त्याचा लाड करण्यात जे आहे कधी माझा अर्धा तास निघून जातो ना माझ्या लक्षातही येत नाही. म्हणून जे आहे आज लगेच कामाला लागले. हा माठ खूप दिवसापासून आम्ही यूजच करू शकत नाही आहोत, कारण बघा त्याचं ना जो नळ असतो, टॅप असतो, तो पिहूने बिघडवला होता. दुसरा आणला आणि लावला, पण झालं काय, तो काढण्या लावण्याच्या नादात तिथे आजूबाजूला जे एमसील वगैरे लावलेलं होतं ना, ते जरा निघालं की काय झालं तर पाणी त्यातनं ना त्या होलमधनं सतत पाणी गळायचं आणि खाली ठेवलेलं असल्यामुळे सर्व चिपचिप चिपचिप. सो मी तो भरणंच बंद केला होता आणि यांना आणा हो एमसील, आणा हो एमसील करता करता आता 8 दिवस झाले त्यांनी एमसील आणून दिलं. सो तेच मी आता त्याच्या कडेकडेने लावत आहे, म्हणजे काही असेल एखादं छिद्र वगैरे किंवा काही प्रॉब्लेम असेल जिथनं पाणी गळत आहे ते बऱ्यापैकी या एमसीलने जे आहे बंद होऊन जाईल. सो हे एक महत्त्वाचं काम मला 3-4 दिवस झाले करायचं होतं, पण तेच मग साहेबही आणायचा कंटाळा करत होते आणि माझंही कधी कधी लक्ष नव्हतं राहत. म्हणजे काही काम करून घ्यायचं असलं ना आमच्याकडे सतत पाठपुरावा करावा लागतो. अहो घेऊन या, अहो घेऊन या असं करत करत 8 ते 10 दिवसानंतर साहेबांनी जे आहे एमसील आणून दिलं. आणि बघा फक्त 5 मिनिटाचं काम होतं आणि ते माझं इथे करून झालेलं आहे. होप सो आता छान एमसील चिपकवल्यानंतर छान सुकल्यानंतर माझा माठ गळणार नाही. आणि चला मोक्षूने जे काम वाढवलं होतं आता ते जरा आवरून घेते. पुन्हा एकदा जे आहे मी माझं गार्डन व्यवस्थित पुसून घेतलं. त्यानंतर स्वयंपाक पाणी आणि बरीचशी कामं केली, मुलांचा अभ्यास घेतला. आणि आता बघा हा बेड खरं तर आमची एक स्टोअर रूम आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे बॅगपासून ते मुलांच्या सायकलमध्ये हवा भरायच्या पंपापर्यंत सर्व आम्ही यामध्ये ठेवलेलं आहे.
लाईट ऑन कर. नाही, मी दिसत नाही ना.
काही नाही दिसत.
सेकंड. सो उद्या आमची एक छोटीशी छोटीशी ट्रिप आहे. जसं मी कालही बोलले त्याबद्दल तुमच्यासोबत. एकाच दिवसाची ट्रिप आहे आणि आमच्या एका दिवसासाठी जे कपडे बघा तुम्ही. आता मला करायची आहे packing. मुलांनी त्यांचे त्यांचं सर्व कपडे वगैरे वगैरे जे काही त्यांना लागतं ते सर्व काढलेलं आहे. फक्त एका दिवसाची ट्रिप असणार आहे ही, सकाळी जाऊन सायंकाळी वापस. तरी यांचे कपडे बघा तुम्ही. म्हणजे जर पाऊस आला, ओलं झालं तर, धबधब्याखाली भिजलो तर, आणि बऱ्याचशा तरतर करून करून जे आहे.
मम्मा, माझे कपडे दाखव.
नको.
नाही दाखवतो.
दाखव. आणि सर्वात आधी पिहूची बॅग भरून रेडी आहे बरं का.
मी घेतलं हे.
ए मी ना घेतलं हे, ते नाही दाखवायचं आहे, फक्त बॅग अनपॅक नको करू आता बाळा, प्लीज अनपॅक करू नको.
हा.
सो पिहूची बॅग भरून रेडी आहे आणि कपडे पण त्याने पॅक केलेत. आणखी काय काय पॅक केलं बाई गो?
टावेल, रुमाल, अजून छत्री,
अजून छत्री, आणखी
कपडे.
ते सांग ना, मॉइश्चरायझर, पावडर, कंगवा हे सर्व पिहूचं पॅक करून झालं बरं का. स्पेशली त्याच्यासाठी. आमची packing आणखी बाकी आहे. आमच्या अरे ब्रश, आपण काय राहायला चाललो का?
ब्रश.
सो आता हे सर्व पॅक करते. इथे सकाळी घाईगडबड होऊ नये म्हणून बॉटल वगैरे म्हणजे आठवण राहावी म्हणून सर्व इथे मी काढून ठेवलेलं आहे. आणि आरोही सतरंजी अनेकचा आपल्याला जेवायला बसायला वगैरे सतरंजी राहिली फक्त.
मग सतरंजी कोणची आहे?
आणि आता हे सर्व कपडे पॅक करते.
टिश्यू पेपर्स.
आणि मी या सर्वात मोठी चुकी काय केली माहीत आहे? ती म्हणजे या मुलांना म्हणजे packing करायला सांगून इतकं डोकं खातात ना, मम्मा हे कुठे आहे, मम्मा ते कुठे आहे, मम्मा हे कसं, मला हाही ड्रेस हवा तोही ड्रेस हवा, आणि विचारूच नका काय काय ते.
मग सतरंजी कुठे आहे? सतरंजी काय पाहिजे?
सतरंजीच पाहिजे फक्त. चटई चटई म्हणते मी.
कुठे आहे पण?
इथेच आपल्या कबर्डमध्येच आहे.
कबड ते बॉक्सेस मध्ये का?
अरे जा रे बाबा, मी शोधते.
ते कबडच्या बॉक्स मध्ये का?
हो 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 हो, राहू दे, नाही काढू नको तुम्ही, काढते बरोबर. पियुष पियुष तुला नाही बोलले मी.
माझं
असं वाटतं आपण आपल्या कामांमध्ये मुलांना म्हणजे इन्व्हॉल्व करून घेतलं की कसं त्यांना ह्या सर्व गोष्टींची सवय लागते, त्यांना माहितीही मिळते आणि आपलंही काम हलकं होतं. पण नाही खरंच <laughs> म्हणजे ही खरं तर आपली एक हा एक भ्रम आहे म्हटलं तरी चालेल. इतकं त्रासून सोडतात ना, मम्मा हे कुठं, मम्मा ते कुठं, मम्मा हा कसा, मम्मा तो कसा. आणि पिहू तर जरा जास्तच इरिटेट करतो, म्हणजे त्याला एक्साइटमेंट खूप असते बरं का मदत करायची, पण त्या मदतीच्या नादातनं मदत कमी आणि भयंकर इरिटेट करतो पिहू. पण फायनली कशी तरी जी आहे माझी packing करून झालेली आहे, सर्व तयारी झाली. आणि त्यानंतर म्हटलं चला आता स्वतःकडे जरा लक्ष देऊया, स्वतःची तयारी करूयात. सो मला आता नेलपेंट वगैरे लावायची आहे, सोबत मला करायचे होते माझे हेअर स्ट्रेट. आणि सर्व केस व्यवस्थित स्ट्रेट करायचे असतील तर त्याचं पार्टिशन करणं खूप गरजेचं आहे बघा. त्यामुळे मी फक्त खालचे खालचे काही केस खाली सोडलेत आणि बाकीचे केस ना असे पॅक करून ठेवलेत. खालची व्यवस्थित स्ट्रेट झाले का मग मी जे आहे पुन्हा 2 स्टेपमध्ये पार्टिशन केलं आणि त्यानुसार मग माझे केस जे आहेत मी इथे स्ट्रेट करते आहे. स्ट्रेट करणं खरं तर फार इझी आहे, फक्त व्यवस्थित पार्टिशन केलं ना तर म्हणजे काम आपलं जरा सोपी होतं. सो माहीत नाही आत्ताच मी हेअर स्ट्रेट करून घेत आहे खरं, सकाळपर्यंत हे असेच्या असे म्हणजे राहतील का नाही, राहणार तर नाहीतच ऑब्व्हियसली, झोपीमध्ये केस हे खराब होतीलच, पण जेवढे राहिले तेवढेही माझ्यासाठी म्हणजे पुरेसे असतील, कारण माझे केस तुम्ही बघतात खूपच वेवी आहेत आणि असं बाहेर गेलं की कधीतरी असं वाटतं की जरा वेगळा लुक असावा. आणि सकाळी फार घाई गडबड होणार आहे, आम्ही 5लाच निघणार आहोत. सो म्हणून जे आहे मी आत्ताच जे आहे केस मस्त स्ट्रेट केलेत आणि इतकं छान वाटतं ना तुम्हाला कायच सांगू, म्हणजे अगदी मला माझी मी आधीची आठवते, अगदी 17-18 वर्षाची असताना किती केअर घ्यायची मी माझ्या केसांची. तेव्हा तर काही असे खूप सारे म्हणजे स्ट्रेटनर म्हणा, कर्लर म्हणा नव्हते, पण तेच DIY करून करून जे आहे माझे केस मी स्ट्रेट करायची, कर्ल करायची आणि भरपूर जे आहे फ्लॉन्ट करायची. आणि आता बरंच काही आहे पण वेळ नाही आणि इंटरेस्टही जरा कमी झाला आहे. पण चला फायनली आज जे आहे जरा केस वगैरे स्ट्रेट केले, त्यासोबत बघा लुकही जरा चेंज झाला आहे.
चला तर आता या छान अशा स्ट्रेट हेअरसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.